नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेता Kiran mane यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Kiran mane यांच्या संघर्षाचा भन्नाट प्रवास. स्टार प्रवाहवरील Mulgi Zali Ho या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करत होतं. आता साजिरीने आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचा विलास ऑटोमोबाईल्स नावाने छोटंसं दुकान थाटलं. साजिरीने वडिलांचं आयुष्य खऱ्या अर्थाने साजरं केलं. Mulgi Zali Ho मालिकेतला हा अत्यंत भावनिक प्रसंग विलास पाटील ही भूमिका साकारणाऱ्या Kiran mane यांच्या खऱ्या आयुष्याशी साधर्म्य साधणारा होता. हा भावनिक प्रसंग शूट करत असताना Kiran mane यांच्यासमोर जुन्या दिवसांचा अल्बम उघडला. यासंबंधी त्यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली. संघर्षाच्या दिवसांबद्दल सांगताना Kiran mane म्हणतात, लय भयान दिवस होते भावांनो. नाटक अभिनयाचा नाद सोडून गुपचूप सातारला जाऊन हायवेला वाडे फाट्यावर किरण ऑटोमोटिव्ह हे दुकान टाकून बसायला लागलं होतं. जवळपास 17-18 वर्षापूर्वीची गोष्ट. लय दोस्तांना माहिती आहे. साताऱ्यात हायवेच्या माझ्या इंजिन ऑइलच्या दुकानात बसलो होतो. मनाविरुद्ध नाटक अभिनय सोडून इंजिन ऑइलच्या धंद्यात अक्षरशः घुसमटलो होतो. दुर्दैवानं दुकान भारी चालू लागलं आणि जास्तच अडकलो. पैसा का पॅशन? डोकं भिर्र झालं होतं. पायाला भिंगरी लावलेल्या माझ्यासारख्या भिरकीट डोक्याच्या पोराचं बूड एके ठिकाणी स्थिर झाल्यामुळे घरातले सगळे मात्र लय आनंदात होते. एक दिवस दुकानात हिशोबाची वही काढताना अचानक आदल्या दिवशीच्या पेपरचं रद्दीसाठी काढून ठेवलेलं पान पायापाशी पडलं. छोटी जाहिरात असलेलं ते पान मी परत वर ठेवलं. परत काहीतरी करत असताना बहुतेक फॅनच्या वाऱ्याने ते पान परत खाली पडलं. आता लयच गडबडीत असल्यामुळे ते पान टेबलावर ठेवलं. नंतर जेवणाच्या वेळी टिफिनच्या डब्याखाली तो पेपर घेताना पंडित सत्यदेव दुबे अशी अक्षरे दिसल्यासारखी झाली. आगाया, डोळं चमकलं ना, कुतूहल चाळवलं. पुण्यातल्या समन्वयतर्फे पंडित सत्यदेव दुबे यांची अभिनय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ती 3-4 ओळींची लय छोटी जाहिरात होती. माझ्या मनात काऊर माजलं. चायला आपण काय करतोय इथं? काय करणार पुढे हे दुकान चालवून? आयुष्यात नाटक नसलं, अभिनय नसलं तर काय अर्थ आहे जगण्यात? अशा विचारांनी डोक्यात भुगा झाला. एवढे शेजारपाजारचे दुकानदार, मेकॅनिक त्याच्या हाका ऐकू आल्या. ओ किरण शेठ, या जेवायला. अंगावर सरकन काटा आला. इथनं पुढं आयुष्यभर माझी ही ओळख असणार आहे, किरण शेठ. हॅट, अजिबात नाही. मी तसाच न जेवता उठलो. समन्वयच्या संदेश कुलकर्णीला फोन केला आणि दुकानाला कुलूप लावलं. ते कुलूप नंतर उघडलंच नाही आजपर्यंत. ऑइल ग्रीसचा गंध आला आणि 18 वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणींनी मनात गर्दी केली. मी पाणावलेले डोळे लपवत होतो. तिथे उपस्थित असलेल्या कलाकारांमध्ये एक जण असा होता ज्यानं माझं ते दुकान आणि तो प्रवास जवळून पाहिला होता. संतोष पाटील. त्यानं माझे पाणावलेले डोळे टिपले आणि आठवणीतल्या किरण शेठला घट्ट मिठी मारली. Kiran mane यांच्या संघर्षाचा प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. Mulgi Zali Ho या मालिकेमध्ये ते साकारत असलेल्या वडिलांच्या भूमिकेला प्रेक्षकांनी विशेष पसंती दिली.
Kiran mane यांचा जन्म 5 एप्रिल 1970 रोजी सातारा जिल्ह्यातील मायणी गावामध्ये झाला. शाळेमध्ये असताना अभिनय, नाटक अशा गोष्टींबद्दल त्यांच्या मनामध्ये आवड निर्माण झाली. सातारा पॉलिटेक्निक कॉलेजमधून त्यांनी पदवी मिळवलेली आहे. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर Kiran mane यांनी अनेक आव्हानांना पार केलेलं आहे. अभिनयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर सुरुवातीला नाटके आणि स्टेज शोमध्ये काम करण्यास सुरुवात केली होती. परफेक्ट मिसमॅच, स्त्री तशी सौ, गोविंद घ्या गोपाळ घ्या, मनोमिलन, मायलेकी, चल तुझी सीट पक्की यासारख्या काही नाट्यनिर्मितीमध्ये त्यांनी काम केलं. किरण यांनी नाटकात अभिनय, दिग्दर्शन आणि लेखन देखील केलेलं आहे. Kiran mane यांनी ऑन ड्युटी 24 तास, Swarajya, श्रीमंत दामोदर पंत आणि कान्हा यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. लक्ष्मी वर्सेस सरस्वती, Mazhya Navryachi Bayko, भेटी लागी जीवा यासारख्या मराठी टेलिव्हिजन शोमध्ये देखील ते दिसले आहेत. Kiran mane म्हणतात, मी छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीचं पालन करतो. हे स्पष्ट आहे की विचारधारा काही लोकांना आवडली नाही. Kiran mane यांच्या पत्नीचं नाव ललिता माने असून त्यांना एक मुलगा आणि मुलगी आहे. मुलाचं नाव आरुष माने, मुलगी ईशा माने. Kiran mane म्हणतात, कलावंत हा मुळात मानवतावादी हवा. वर्ण, जात, धर्मापलीकडे मानवी भावभावनांचा नितळ निर्मळपणे विचार करणारा हवा. डॉक्टर आह साळुंके तात्या एका पुस्तकात म्हणतात, एकदा कलेचा स्पर्श झाला की माणसाच्या मनातली सगळी कुरूपता आपोआप विरघळून जायला हवी. Kiran mane म्हणतात, कधी कधी वाटतं या भक्त पिल्लावळीचे आभार मानायला पाहिजेत. यांनी मला संपवण्यासाठी जीवाचं रान केलं, अवाच्य शिवीगाळ करत ट्रोल केलं, धमक्या दिल्या. त्यांच्या कारस्थानी नेत्यांना हाताशी धरून सत्तेचा वापर करून माझं Career संपवण्याचा जीव खाऊन प्रयत्न केला. मला सिरियलमधून काढून टाकलं. एक रियालिटी शो वोटिंगमध्ये जिंकूनही विजेता ठरलो नाही. पण त्यांच्या दुर्दैवानं याचा उलट परिणाम झाला. माझ्या करिअरला आणि लोकप्रियतेला प्रचंड बूस्ट मिळाला. माझ्यावर अन्याय झाल्यामुळे मी पेटून उठलो आणि अभिनेत्यासह माझ्या आत असलेला माणूस मी सर्व शक्तीनिशी प्रेक्षकांसमोर आणला. स्वबळावर कुठल्याही गॉडफादरशिवाय लोकप्रियता 10 पटींनी वाढली. एकाच वेळी अनेक क्षेत्रात यशस्वी मुसाफिरी करण्याचं भाग्य खूप कमी जणांना लाभतं. आत्मप्रौढीचा दोष पत्करून सांगतो की अशी दुर्मिळ गोष्ट साध्य करणारा सध्याच्या मराठी manoranjan क्षेत्रातला मी एकमेव अभिनेता आहे. यामुळे मला खूप वैविध्यपूर्ण आणि रसरशीत आयुष्य जगायला मिळतंय. कधी राजकारणातलं स्टेज गाजवायचं तर कधी रंगभूमीवरील काळजात जपून ठेवलेले क्षण फुलवायचे. कधी परिवर्तनाच्या चळवळीत बुद्ध, तुकाराम, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार मांडायचे तर कधी आयुष्यातल्या अनेक अतरंगी तुकड्यांची जोडणी करत आपल्याच जगण्याचा धांडोळा घ्यायचा. कधी सिनेमा टीव्हीच्या कॅमेरासमोर एखादी भन्नाट भूमिका अंतरंगासहित साकारायची आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जगभरातल्या मराठी माणसांशी रोज हे सगळं शेअर करत प्रेमाचे बंध जोडायचे. किती भारी आहे राव हे.
मला सिरियलमधून काढून टाकलं त्यावेळी मनावर जे घाव झाले त्याच्या जखमा आता पूर्णपणे बऱ्या झाल्या आहेत. भरपूर काम करतोय, अजूनही काही घाव होतात, पण मनानं आता एक अशी लय भारी अवस्था गाठली आहे ज्यामुळं जखमा होत नाहीत. आपल्यात असलेलं सगळं टॅलेंट, आपली सामाजिक भूमिका स्पष्टपणे, स्वच्छपणे आणि ठासून लोकांसमोर आणायला एक तळमळ, ध्यास आणि प्रेरणा लागते. ती मला या घावांमुळे मिळाली. अर्थात माझ्या पाठीशी उभं राहून मला प्रोत्साहन, ताकद, प्रेम देणाऱ्या माझ्या चाहत्यांपुढं मी कायम नतमस्तक आहे. भावा बहिणींनो, तुम्ही मला जे पहाडाएवढं प्रेम देताय ते संघर्ष करणाऱ्या असंख्य लोकांना बळ देणारं आहे. भोवतालच्या सामाजिक सांस्कृतिक वातावरणात शत्रूंनी कितीही विष कालवलं तरीही एकमेकांच्या साथीनं आपण ते निरभ्र नितळ करूया. आपला भोवताल सुंदर करूया. मनापासून आभार. Kiran mane. Kiran mane यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.